वाखरकर नगर परिसरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, उबाठा शिवसेना गटाची साक्री रोड महापालिकेत उपायुक्ताकडे निवेदनाद्वारे मागणी. धुळे वाखरकर नगर परिसरात मोठ्या प्रमाणात कुत्रे रस्त्यावर फिरतात, नागरिकांना चावा घेतात, परिसरातील नागरिक भयभीत झाले आहे. मोकाट कुत्र्यांच्या झुंडी पांगवण्यासाठी महापालिका प्रशासनाने पथकाची नियुक्ती केली होती, परंतु ही पथके दिसतच नाही. तातडीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, मोकाट कुत्र्यांची नसबंदी करा, मोकाट कुत्र्यांना लसीकरण करा मागणी करत साक्री रोड महानगरपालिकेत उबाठा शिवसेना गट उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या नेतृत्वात जोरदारपणे महापालिका प्रशासनाचा निषेध करत निदर्शन करण्यात आले. लेखी मागणीचे निवेदन महानगरपालिकेत उपायुक्त शोभा बाविस्कर यांचे दालनात लेखी निवेदन देण्यात आले आहे. न्याय मिळवा मागणी करण्यात आली आहे. आठ दिवसात काही उपाययोजना झाल्यास महानगरपालिका अधिकारी विरोधात शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी बाबूभाई पटेल, पंकज भारसकर, सागर निकम, भरत शिंदे, सागर साळवे, विलास खेमनार शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
धुळेकर नागरिकांनो, गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मध्ये कुत्र्यांची प्रचंड प्रमाणात अशी दहशत पसरलेली आहे. कालच आमच्या अलंकार सोसायटीमध्ये कुत्र्यांनी एका लहान बालकावर हल्ला केला, परंतु ह्या प्रकार फक्त एका भागात नाही तर संपूर्ण धुळे शहरात पसरलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही इथं संपूर्ण धुळे शहराचे साहेब ज्यांच्या अंडरमध्ये कुत्रे पकडायचं काम आहे असे वसावे साहेब समोर आहेत. आम्ही वसावे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सांगितलंय की वॉल कंपाऊंड बांधायचं काम चालू आहे. ते वॉल कंपाऊंड बांधल्या गेल्यावर वरखेडीच्या डेपोजवळ ते कुत्रे पकडणार आहेत आणि त्यांचं निर्बीजीकरण करणार आहेत. तर आम्ही त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, जर तुम्ही लवकर आठ आठ ने तुम्हाला पंधरा दिवस देतो वसावे साहेब, तर पंधरा दिवसात तुम्ही सगळे कुत्रे पकडले नाही आणि त्यांचं काम चालू केलं नाही आणि कुठं जर दुर्घटना घडली, कोणाला चावलं, कोणाचा मृत्यू झाला तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोर्टात जाऊ. हायकोर्टामध्ये आम्ही स्पेशल वकील लावलेला आहे, कारण की कुत्र्यांचा कुत्र्यांचा त्रास आहे ना इतका भयानक वाढला आहे ना, लहान लहान लोकांचे जीव जाऊ राहिले, लहान लहान मुलींचे जीव जाऊ राहिले, म्हाताऱ्या माणसांचे जीव जाऊ राहिले, अक्षरशः लक्ष तोडले जाते, तरी महापालिकेच्या प्रशासनाला लाज नाही वाटत आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धुळे मनपाच्या आयुक्तांना आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर याच्या पुढं तुम्ही लवकरात लवकर कुत्रे पकडले नाही, त्यांचं निर्मितीकरण केलं नाही, वसावे साहेबांनी सांगितल्यानुसार पंधरा दिवसात कारवाई झाली नाही तर हा व्हिडिओ आम्ही हायकोर्टात दाखवू आणि संबंधिताविरुद्ध पुन्हा दाखल करू. आम्ही ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.